मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर चॅनल आपल्या लागले सबस्क्राईब करून टाका. जे पण मी काही व्हिडिओ पाठवत जाईल इथून पुढे त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सगळ्या व्हिडिओंचा खूप सारा आनंद घेचाल. तर मित्रांनो, आजचा विषय काय आहे, कशा संदर्भात आहे, हे तुम्हाला टायटल थंबनेल पाहून नंतर तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रातलं राजकारण आणि राजकारण्यांच्या काही गौड कथा, काही गोष्टी, काही त्यांच्या मधुचंद्राच्या रात्री वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण महाराष्ट्राने आज पाहत नाही. आपण राजकारण्यांच्या बरोबर त्यांच्यासोबत चारित्र्य हा एक विषय त्यांना जोडून येतच असतो. या सगळ्या गोष्टी आतापर्यंत आपण पाहत आलेलो, परंतु याच्यामध्ये काही अफवा असतात तर काही खऱ्या असतात. परंतु मोठमोठे स्टार, मोठमोठे राजकारणी म्हटलं की ह्या गोष्टी आल्याच त्यांच्यासोबत. या गोष्टींना कोणालाही अपवाद राहता येत नाही. त्यांच्याबरोबर कोणाचं नाही कोणाचं तरी महाराष्ट्रामध्ये आपण काही ना काही प्रकरण, काही ना काही भानगडी हे आपल्याकडे उडत उडत माहिती येत असते आणि तीच आपण खरं समजत असतो आणि पुढे जात असतो. पण या मागच्या महिन्यापासून एक विषय खूप चर्चेला जातो राजकारणांचा राजकारण्यांचा आणि अत्यंत च चवीने तो चघळला जातो सतत सतत, तो म्हणजे महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आणि आता सुद्धा ते होतील कदाचित, ते म्हणजे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्यांमध्ये एक दोन नंबरला ज्यांचं मताधिक्य आहे ते म्हणजे धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे कोण आहे, धनंजय मुंडे यांचं कॅरेक्टर कसं आहे किंवा धनंजय मुंडे आतापर्यंत कशा पद्धतीने जिंकून आले, राजकारणामध्ये त्यांची काय स्पेस आहे हे आपण सर्व जाणतच आहात. ते गोपीनाथ मुंडेंचे पुतणे आहेत, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे या त्यांच्या चुलत बहिणी आहेत आणि एकूणच त्यांचं मुंडे घराणे हे राजकारणाशी पहिल्यापासूनच कनेक्ट आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि त्यानंतर गोपीनाथ मुंडेंच्या नंतर धनंजय मुंडे यांचं सुद्धा एक चांगलं वर्चस्व महाराष्ट्राभर होतं आणि त्यांनी मुंडे घराण्याची आब राखली. परंतु मागच्या काही दिवसांपासून त्यांचं प्रेम प्रकरण किंवा त्यांच्या त्यांना अजून एक बायको आहे ते करुणा मुंडे म्हणून, ह्या सुद्धा समोर आल्या आणि त्यांना त्यांच्या त्यांच्याकडून त्यांना दोन मुलं आहेत. हे ज्यावेळेस लोकांसमोर आलं त्यावेळेस धनंजय मुंडेंबाबत कुठेतरी लोकांमध्ये एक अशी भावना निर्माण झाली की ही गोष्ट आजपर्यंत आमच्यापासून का लपून राहिली होती, म्हणजे हे कोणाच्याही नाही झालं, त्यांच्या जवळचे असतील किंवा त्यांच्या मतदारसंघातील लोकांच्याच. पण करुणा मुंडेंचा विषय त्यांनी नंतर ओपनली सांगितला, सगळ्या गोष्टी केल्या, हे झालं ते झालं. आणि त्याच्यानंतर करुणा मुंडेंनी एक अजून एक त्यांच्यावरती आरोप केला. तो असा आरोप होता की धनंजय मुंडे आणि एक मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी म्हणून यांचेही काही संबंध आहेत, मोठमोठ्या हॉटेल्समध्ये ते भेटतात वगैरे, मुंबईमध्ये जे ओबेरॉय वगैरे अशी मोठी हॉटेल्स आहेत तिथं रूम्स बुक असतात, तिथं मोठमोठ्या अभिनेत्री वगैरे वगैरे येतात. हा पूर्णपणे जो आरोप आहे तो त्यांच्याच पत्नी म्हणजे ज्या करुणा मुंडे आहेत यांनी त्या ठिकाणी केला.
आणि त्याच्यानंतर सगळीकडेच एक चर्चा होत आली, प्राजक्ता माळीची नाहक बदनामी व्हायला लागली. प्राजक्ता माळी एक अभिनेत्री हे आपण सर्व जाणतच आहोत, तिला आपण बऱ्याचशा चित्रपटांमधून पाहिलेले आहे. त्याच्यानंतर ती महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात सुद्धा होस्ट करते, हे सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. आपण तिची एक बॅकग्राऊंड आपल्याला माहिती होतं, परंतु काही लोकांनी तिच्याबद्दल अनेक आपल्या वेगळे तर्क वितर्क चालू केले. ज्या करुणा मुंडेंनी हे बोलले होते त्याच्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारे एक्सप्लेन केले नाही, कुठल्याही प्रकारे त्याच्याबद्दल काही सांगितलं नाही. परंतु लोकांनी त्याच्यानंतर इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, अनेक ठिकाणी त्यांच्याबद्दल गौड कथा, गौड बंग काही जे असेल ते मांडत सुरुवात केली. ज्या गोष्टी झाल्या नाही झाल्या, माहिती न माहिती, या सगळ्या गोष्टी तिथं मांडायला सुरुवात केली आणि कुठेतरी प्राजक्ता माळीचा याच्यामध्ये नाहक बदनामीला तिला सामोरं जावं लागलं. तिने त्याच्याबद्दल एक्सप्लेन केलेलं नाही, तिने कुठल्याही प्रकार त्याच्याबद्दल काही बोललेलं नाही. परंतु ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंचं हे कॅरेक्टर लोकांसमोर आणण्यात आलं की त्यांना एक पत्नी असताना सुद्धा दुसऱ्या पत्नीसोबत त्यांचं अगोदर लग्न झालं होतं, त्यांना दोन मुले झाली होती, हे सगळं कुठेतरी समजतंय न समजतंय तूच प्राजक्ता माळीचा विषय त्याच करुणा मुंडेंनी काढला. ज्या करुणा मुंडे त्यांच्या विरोधात सतत बोलत असतात, आता सुद्धा त्यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती, ज्याच्यामध्ये त्या अत्यंत चुकीच्या पद्धतीने धनंजय मुंडेंविषयी बोलत होत्या. एक कुठेतरी म्हणतात ना की एखाद्या गोष्टीमध्ये अडकलं की एक गोष्ट सोडवायसाठी दहा गोष्टींना तुम्हाला गुंता करावा लागतो, असं काहीतरी होतं आणि त्याच्यामध्येच धनंजय मुंडे अडकले. कदाचित धनंजय मुंडेंबाबत ह्या गोष्टी खऱ्या असू शकतात किंवा खोट्या असू शकतात, परंतु जोपर्यंत ह्या गोष्टींबद्दल कुठल्याही प्रकारे ऑफिशियल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुम्ही ना मुंडेंची बदनामी करू शकता ना प्राजक्ता माळीची बदनामी करू शकता. त्याच्यामुळे या दोघांचाही एकमेकांशी तसा दुरान्वय काही संबंध नसावा, कारण एक राजकारणी म्हणून आपण त्यांच्याकडे एक चांगलं कृषी खातं महाराष्ट्रातले जे खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतील पुढच्या पाच वर्षासाठी अशी अपेक्षा ठेवूया, कारण ते शेतकऱ्यांचं खातं आहे, शेतकऱ्यांसाठी गोष्टी घडल्या पाहिजेत. ह्या बाकीच्या भानगडीत अडकवून शेतकऱ्यांसाठी जे खातं ज्यांच्याकडे त्यांना ह्या गोष्टींमध्ये जर वेळ गेला तर ते काय कामं करणार, हा पण प्रश्न खूप मोठा आहे. परंतु कुठेही कोणीही प्राजक्ता माळी असेल किंवा धनंजय मुंडे असतील यांच्याविषयी तुमच्याकडे कुठली ऑफिशियल माहिती नसेल तर तुम्ही या गोष्टींमध्ये बोलू नका किंवा या गोष्टींवर कुठेही चर्चा करू नका, एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.